नंबरच्या मानकऱ्याचा खेळ दुखतोय. शांत आणि शांतता राखा.
राहुल ने हेयर ट्रांसप्लांट कराया तो सोचा बाल परमानेंट। फास्ट फॉरवर्ड करें। हीरो, ट्रांसप्लांट के बाद भी बाल हो सकते हैं जीरो।
चौदा सेकंद चौदा.
चला
चला गा, गाडा मालक चला, आता झालं वास अर्ध्या अर्ध्या तासाला एक गाडा जर पळाला.
पुढचा गाडा घ्या मंडळी, घाई करा.
गाडा मालक आता तुम्हाला सांगून सांगून आमचे गशे बसलेत, तुम्ही काय गाडा वेळेत आणत नाही. आता आला सरला पण दोष देऊ नका, तुमचे गाडे उरकले नाही. आणि प्रदीप भाऊ शिंदे तुम्ही आम्हाला अजिबात काय म्हणायचं नाही, गाडं जर उरकलं नाही तर तू आता गाडं इथं नाही, आम्ही त्याला जबाबदार नाही. नंतर काय झालं
हे पहा, गाडी मालकाला विनंती आहे, गाव कारभारी मंडळींनी वेळेत घाटाचं उद्घाटन केलेलं आहे. गाडी मालकाला विनंती, आपापलं गाड आणि बैल हजर असतील गाड्या घेऊन या खाली.
नंतर अशी चर्चा होती का अलाउन्सरला गाडं उरकलं नाही. आता काय अलाउन्सरने पळायचं का खाली? विनंती आहे गाडे मालकांना, बघा.
या ठिकाणी माजी उपसरपंच उद्योगपती संजय शेठ पायगुडे शेठ आपण या ठिकाणी आलात, आपलं मनापासून स्वागत. संजय शेठ पायगुडे सरपंच रोख अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. शेठ आपलं मनापासून स्वागत आणि अभिनंदन.
सुनील ततारे पटारे यांचा गोडे सुटतोय मित्रांनो, सोडा घ्या पुढं.
सोळा सेकंद सोळा.
घ्या.
या ठिकाणी साई कृपा स्पीकरचे सर्वे सर्व आमचे सहकारी मित्र आकाश शेठ साळुंके आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
ग्रामस्थांना विनंती आहे, ताबडतोब खालचं रॅक मध्ये गाड्या घालून घ्या. ज्यांचा या ठिकाणी बैल आणि गाड्या हजर आहेत, टोकन मागे पुढे जरी चाललं चालल असलं तरी अजून एक तास संधी आहे. ज्यांची बैल आणि गाड्या आल्यात त्यांना विनंती आहे ताबडतोब गाड्या रॅक मध्ये घालून घ्या.
प्रसिद्ध गाडा मालक सुनील शेठ शेतकल, अनिल शेठ शेतकल आपण ठिकाणी उपस्थित. शेठ आपल्या यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
गाडा मालक यात्रा कमिटीने सांगितल्याप्रमाणे एक ते वीस टोकन गाडा मालक दहा मिनिटांमध्ये जर नाही हजर झाले तर वीसच्या पुढचे गाडे घेतले जाईल. गाडा मालक नोंद घ्या, यात्रा कमिटीने सांगितले एक ते वीस पर्यंत गाडी एक दहा मिनिटांमध्ये जर नाही आले टोकन प्रमाणे तर वीसच्या पुढचे गाडे रॅकमध्ये घातले जातील. आणि दहा ते वीस टोकन नंबर गाड्या मालकांना वेळ असला तर संध्याकाळी संधी दिली जाईल. आता गाडा मालक तुमची जबाबदारी, इथं आल्यावर परत तांडातंडी करू नका, यात्रा कमिटीला अजिबात त्रास देऊ नका, विनंती आहे. बघा आता काय करायचे. शिवाजीराजे ते घ्या टोकन घ्या, वाचा एक ते वीस टोकन नंबर वाचा. गेलेले जाऊ द्या, राहिलेले वाचा.
राजवर्धन रोशन रुके, राजवी ओंकार पठारे, विजय शेठ प्रभाकर पायगुडे, हरिभक्त परायण गुलाब महाराज नामदेव सातव पाटील, नंदकुमार मारुती भाडळे, तेजस शेठ बापूसाहेब सातव पाटील, त्रिवेद शेठ आदेश शेठ मांजरे मांजरेवाडी, कैलासवासी बबनदादा सदाशिव खेडकर रांजणगाव, विशाल शेठ रंगनाथ पराड केंदूर, हरिभक्त परायण नामदेव महाराज महादेव वाळके चेअरमन, शिवन्याताई गणेश खांदवे लोहगाव आणि आरव शेठ अधिक मांजरे मांजरेवाडी, शैलेश शेठ बाळासाहेब सातव पाटील. येण्याप्रमाणे गाडी मालकाला विनंती आहे, दहा मिनिटात आले तर ठीक, नाहीतर तुमचा विचार संध्याकाळी टाइमाअभावी केला जाईल. साहिल शेठ पठाण आमचे सहकारी मित्र, मनापासून स्वागत.
चला गाडा मालक घाई करा.
साईनाथ सेठ बांगर प्रसिद्ध घड्याळ मास्टर साईनाथ सेठ बांगर आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी याच गावचे आदर्श गाडा मालक आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व कुंडलिक नाना पायगुडे पटेल आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत. कुंडलिक नाना पायगुडे पटेल यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस, मनापासून स्वागत आणि हार्दिक अभिनंदन. उद्योगपती आणि प्रसिद्ध गाडा मालक बाळासाहेब गोरडे आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी वाघोली गावचे आदर्श गाडा मालक उद्योगपती आणि गवळी माऊली शेठ पवार आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
गाडी मालकांना परत दुसरा एक सूचना आहे, आता यात्रा कमिटीने सांगितल्याप्रमाणे दहा मिनिटांमध्ये जर आपले टोकन प्रमाणे गाडी हजर राहिली नाही तर आपली डिपॉझिट फी परत मागं दिली जाणार नाही, यात्रा कमिटीने सांगितले गाडा मालक. दहा मिनिटांमध्ये आपल्या टोकन प्रमाणे गाडा आला तर आपल्या टोकनचं डिपॉझिट पाठीमागे दिलं जाईल आणि जर गाडा नाही आला तर या ठिकाणी डिपॉझिट घाटाच्या कामासाठी या ठिकाणी कारणी लावलं जाईल असं यात्रा कमिटीने सांगितलं. गाडा मालक नोंद घ्या. दहा मिनिटाचा फक्त वेळ दिला आता का यात्रा कमिटीने. वाडेबोल्हाईच्या सर्व ग्रामस्थांना यात्रा कमिटींना पाठीमागच्या सर्व पुढारी मंडळींना विनंती आहे, दादांचं शुभागमन घाटामध्ये होते, आपण कृपया घाटाच्या तळाशी खाली यायचे, सर्व मान्यवरांना विनंती आहे.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्यांचं वाडेबोल्हाई ग्रामस्थ यात्रा कमिटी भव्य दिव्य बैलगाड्यांच्या शर्यतीच्या घाटामध्ये नुकतंच शुभागमन होत आहे. पुणे जिल्हा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पीडीसी बँकेचे विद्यमान संचालक आणि पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, तरुणांचे आधारस्तंभ, ज्यांनी खऱ्या अर्थानं राजकारणातून समाजकारण केलं असे प्रदीपदादा विद्याधर कंद दादांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. दादांचं या ठिकाणी वाडेबोल्हाई ग्रामस्थांच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं दादा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक असं अभिनंदन. दादासाहेब कोतवाल आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. परमेश्वर तात्या चौधरी सुपर फायनल सम्राट आपलंही मनापासून तात्या स्वागत. त्याचप्रमाणे प्रसिद्ध गाडामालक अलाउन्सर अण्णासाहेब जाधव अण्णा आपलंही मनापासून स्वागत. अण्णांना विनंती आपण समोर यायचंय. या ठिकाणी खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं ज्यांनी राजकारणातून समाजकारण केलं असे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पीडीसी बँकेचे विद्यमान संचालक आणि पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, आमच्या सर्वांच्या तरुणांचे मार्गदर्शक प्रदीपदादा विद्याधर कंद दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घाटाचे रिबीनची फीत पाडून कापून या ठिकाणी या घाटाचं उद्घाटन संपन्न होत आहे.
बोलाई माता की, जोगेश्वरी माता की,
बाळासाहेब शेळके घाटाच्या उद्घाटनासाठी ताबडतोब घाटाच्या तळाशी यायचे.
वाजंत्री मंडळी थांबा, वाजंत्री थांबा, वाजंत्री मंडळी थांबा, लाईव्हवाल्यांना दिसू द्या. दादांचे शुभ हस्ते या ठिकाणी घाटाचं उद्घाटन फीत काढून.
जोगेश्वरी माता की, बोलाई माता की.
वाजंत्री मंडळी दोन मिनिटं, वाजंत्री मंडळी दोन मिनिटं थांबा, आता थांबा, आता थांबा. या ठिकाणी खऱ्या अर्थानं वाडेबोल्हाई ग्रामस्थांवरती प्रेम करून या ठिकाणी या घाटाचं उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पीडीसी बँकेचे विद्यमान संचालक आणि पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, ज्यांनी खऱ्या अर्थानं राजकारणातून समाजकारण केलं, आमच्या सर्वांच्या तरुणांच्या आधारस्तंभ आदरणीय प्रदीपदादा विद्याधर कंद दादांना या ठिकाणी विनंती करतो की आपण वाडेबोल्हाईच्या ग्रामस्थांना, यात्रे कमिटीला आणि या आलेल्या सर्व गाड्या मालकांना, गाडा शौकीनांना या ठिकाणी आपण शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त करायच्यात.
हॅलो,
दादांना विनंती आपण या ठिकाणी शुभेच्छा आणि सदिच्छा व्यक्त कराव्यात.
आज या ठिकाणी जोगेश्वरी माता यात्रा कमिटी यात्रेच्या निमित्तानं वाडेबोल्हाई या ठिकाणी प्रथमतःच बैलगाडा घाटाचं या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि या स्पर्धेनिमित्त आपले सर्वांचे लाडके नेते, पुणे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीपदादा कंद हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी प्रथमतः वाडेबोल्हाई ग्रामस्थ सर्व बैलगाडा मालकांच्या वतीनं या ठिकाणी मन
Thirty seconds to solve.
Fast, fast, I'm moving quick. P four X, that's my pick. Apps on spin, can't break the streak. Multiple apps, I'm built to click.
thirty seconds? That's too slow for my M T K seventy-four hundred Ultra Performance chipset.
Swipe, tap, stack in my screen. M T K power, you know what I mean. No lag, no drag, it's clean. Performance king, that's my scene. Fast and last, all day long. Fastest seven thousand milliamp hour Pioneer, we stay strong. P four X, the charge stays on.
The fastest seven thousand milliamp hour Pioneer.
Realme P four X, power that never quits.
जोग जोगेश्वरी मातेच्या यात्रेच्या निमित्तानं सर्वप्रथम आलेल्या सर्व भाविकांचं, गाडा मालकांचं, ग्रामस्थांचं वाडेबोल्हाई ग्राम वाडेबोल्हाई गावच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. उपस्थित उपस्थितीबद्दल आपणा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. गेल्या अनेक वर्षापासून, पिढ्यानपिढ्यापासून या गावची यात्रा संपन्न होत होती आणि गावची यात्रा आणि या गावच्या यात्रेचा इतिहास जर आपण पाहिला तर अतिशय लहान यात्रा या गावची पूर्वीच्या काळामध्ये भरायची आणि एखाद्या गावापुरती म्हटलं तरी मर्यादित अशी यात्रा या गावची भरायची आणि हळूहळू पुढे जात असताना या गावच्या यात्रेमध्ये हळूहळू त्या ठिकाणी भर पडली आणि एक वेगळ्या दिशेने या गावची यात्रा त्या ठिकाणी भरू लागली. ग्रामस्थांचं, मान्यवरांचं योगदान योगदान म्हणून गावचा आखाडा कालांतरानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागला आणि हळूहळू एक मोठा आखाडा या गावचा गेल्या काही वर्षामध्ये आपणा सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आणि त्यामध्येच यावर्षी सर्व शेतकरी बांधवांनी बैलगाडा मालकांचा या ठिकाणी आदर राखून सर्वांचा सन्मान म्हणून या ठिकाणी या बैलगाडा घाटाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या बैलगाडाच्या या बैलगाडा घाटाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या हस्ते या ठिकाणी या घाटाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे ते आपणा सर्वांचे नेते, पुणे जिल्ह्याचं एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा कंद यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी घाटाचं उद्घाटन नुकतंच या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या निमित्तानं ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. वाडेबोल्हाई ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, आजी माजी ग्रामपंचायतीचे सदस्य, गावचे सर्व ग्रामस्थ, विशेषतः बैलगाडा शर्यतीवरती किंवा बैलगाड्यांवरती विशेष प्रेम करणारे सर्व या ठिकाणी शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या घाटाचं या ठिकाणी नियोजन याच वर्षी या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी हातभार लावलेला आहे. विशेष उल्लेख करावा लागेल, या ठिकाणी प्रदीप असेल किंवा योगेश असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी विशेषतः मोठ्या प्रमाणामध्ये यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि त्यांच्या पुढाकाराला या ठिकाणी गावाच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी ग्रामस्थांनी या ठिकाणी साथ दिलेली आहे आणि त्यामुळे गावाच्या यात्रेच्या निमित्तानं या घाटाचं या ठिकाणी वैभव या ठिकाणी उभं राहताना आपण सर्वजण पाहत आहोत. असो, या घाटाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेले आहेत. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करून यात्रेच्या निमित्तानं ग्रामस्थांना आणि आयोजकांना या ठिकाणी मी माझ्या पठारे परिवाराच्या वतीनं, वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार आदरणीय बापूसाहेब पठारे यांच्या वतीनं आणि पुणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अण्णासाहेब पठारे यांच्या वतीनं आपणा सर्वांना या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद रवींद्र शेठ, मनापासून धन्यवाद.
यानंतर सर्वांचे नेते सन्माननीय प्रदीपदादा कंद हे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
जोगेश्वरी मातेच्या यात्रेच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने बोल्हाई मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये यात्रा आयोजित केली. या गावाच्या वैभवात भर पडेल अशा पद्धतीचा बैलगाडी या शर्यतीचा घाट खऱ्या अर्थाने सगळ्या वाडेबोल्हाई ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आला. अतिशय सुंदर घाटाचं बांधकाम करण्यात आले. आपल्या परिसरामध्ये खऱ्या अर्थाने अतिशय सुंदर जर कोणता घाट असेल तर त्याचं उदाहरण पहिलंच वर्ष असलं तरी वाडेबोलाईचं दिलं पाहिजे. इतका उत्कृष्ट बैलगाड्या शर्यतीचा घाट आपल्या सगळ्यांचा सहकारी मित्र प्रदीप शिंदे, पप्पू असतील, संजू शेठ असतील, तुम्ही आता सगळेच मंडळी, विजू, राहुल, तुम्ही सगळ्यांनी समजून.